तर नमस्कार, आपल्याला एकदम कमी तेलकट म्हणजे कमी तेलामध्ये कसं चिकन बनवायचं आणि एकदम खायला टेस्टी आणि झणझणीत बनवायचं. तर पहा, इथे आपलं चांगलं चिकन बनवून झालं आहे. जास्त घट्ट बनवलं ना की चांगलं लागत नाही, एकदम सरसरीत रस्सा पाहिजे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला नक्की समजेल की एकदम कसं बनवायचं. कांदा चिरून घेतलेला आहे मी, तो फोडणीला टाकते चिकन शिजताना. चांगला लाल होऊन द्यायचा, चांगला भाजून घ्यायचा. त्याच्यानंतर इथे मी थोडं मीठ टाकलं आहे, म्हणजे चांगला कांदा भाजतो. चांगला कांदा भाजते मी. हे बघा, आपला चांगला कांदा लाल झाला आहे. त्याच्यात मी आता आल्या लसणाची पेस्ट टाकणार आहे, म्हणजे तेलातच भाजून घेणार आहे चांगल्या प्रकारे. त्याच्यानंतर मी चिकन धुवून घेतलेलं आहे स्वच्छ. अर्धा किलो चिकन होतं, त्याच्यात हळद मीठ तिखट टाकून चांगलं आता हे चांगलं हलवून घेते. हे बघा, आपलं चांगलं हलवून झाले. मसा म्हणजे हळद आणि मीठ आणि गिरवी म्हणजे आल्या लसणाची आणि कांदा सगळं लागले. आता मी झाकून ठेवणार आहे आणि त्याच्यावर पाणी गरम करायला ठेवणार आहे. हे बघा, हे पाणी गरम झालं की त्याच्यात टाकायचं. इकडं कांदा भाजायला घेतला मी आणि थोडंसं खोबरं, जास्त घट्ट बनवायचं नाही, खोबरं आणि ढाळं घेतले थोडंसं, कारण टेस्ट चांगली येते ढाळ्याने. इथं मी खोबरं आणि ते बारीक करून झाल्यावर दोन मिरच्या घ्यायच्या हिरव्या. इथं कांदा आणि टोमॅटो, टोमॅटोने चांगलं म्हणजे एकदम सरसरीत कलर पण चांगला येतो आणि सगळं खायला. तर इथं आपलं गरम पाणी झालं आहे, त्यामुळे चिकनही शिजून तयार आहे. तर इथं मी वाटण वाटून घेतले, त्याच्यात मी घरचा मसाला टाकून घेतला आहे. तर हे मा वाटणामध्ये हा घरचा मसाला सगळा कालवून घेणार आहे आणि याच्यात टाकून दिला आहे. बघा, जास्त गर घट्ट पण नाही, जास्त घट्ट पण नाही आहे, एकदम सरसरीत आहे. चांगली उकळी येऊन देणार आहे. आणि आता मी चिकन मसाला टाकणार आहे. हे बघा, चिकन मसाला टाकला आहे. तर हे चांगलं हलवून घ्यायचं आणि दहा मिनटं उकळी येऊन द्यायची चांगली बारीक गॅसवर. आणि हे बघा, आपल्या इथे उकळी यायला लागली, चांगली उकळी आली. जास्त तेलकट खाऊ पण वाटत नाही आणि थंडीच्या दिवसात गरम गरम पण खायला खूप छान लागतं. तर इथं आपलं झालेलं आहे. इथं आता मी कोथिंबीर बारीक करून टाकणार आहे. आपलं चिकन शिजले परफेक्ट. हे बघा, असा रस्सा झाला आहे. सर्दी पण झाली असली तरी जरा तिखट करून मस्त झणझणीत प्यायचा किंवा कुस्करून भाकरी खायच्या. आपली कोथिंबीर टाकून झाली आणि आता डायरेक्ट जेवायला सर्विंग करून घेणार आहे. एक नंबर झालेलं आहे चिकन. आणि कमी तेलात बनवायचं, जास्त तेल सुटलं की खाऊ वाटत नाही आणि तेलकट तेलकट अशा गिळचंड्या येतात. आपलं रेडी झालेलं आहे चिकन. तर तुम्ही बघू शकता, आता असं वाढून घ्यायचं मस्त. एक नंबर झाले. कमी साहित्यात अगदी परफेक्ट घरगुती झणझणीत.